शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन अपडेट. मित्रांनो मित्रांनो खूप दिवसापासून खूप जिल्हे पीक विम्याची वाट पाहत आहेत, परंतु पीक विमा वाटप संथगतीने चालू आहे. सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आजची अपडेट आहे की कालच्यापासून वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. खूप दिवसापासून तेथील शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते, परंतु अखेर पीक विमा वाटपाला कालपासून सुरुवात झालेली आहे. पीक विमा तुमचा आला का नाही, हा मेसेज आला आहे का चेक करा. नाही आला असेल तर अकाउंटला जाऊन चेक करा. खूप जणांचे पैसे अजून यायचे बाकी आहेत. फक्त कालपासून पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, वाशिम जिल्ह्यामध्ये फक्त लोकलाइज्ड क्लेमचाच पीक विमा पडत आहे, म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीचाच पीक विमा पडत आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्या सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा पडून जाईल. अजूनही काही शेतकऱ्यांचा पीक विमा जर पडायचा राहिला असेल तर तोही पडून जाईल. आपण अगोदरही सांगितले होते की संत गतीना संत गतीने का होईना पीक विम्याचं वाटप चालू आहे. पीक विमा हा सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काहीही घाबरून जाण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा क्लेम केलेला आहे त्या शेतकऱ्यांना निश्चित पीक विम्याची भरपाई तुमच्या खात्यावर लवकरच येणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी काहीही चिंता करू नका. काही शेतकऱ्यांना काल पैसे पडलेत आणि आता इतर शेतकऱ्याला कालपासून वाटप सुरुवात झाली आहे, त्यामुळे इतरही शेतकऱ्यांचे पैसे काल थोडे पडलेत, आज थोडे पडतील, उद्या थोडे पडतील. त्यामुळं टप्प्याटप्प्यानं वाटपाला सुरुवात झालेली आहे. या वाटपाला उशीर होण्याची कारणं म्हणजे राज्य शासनाचा निधी यायला उशीर झाल्यामुळं हा वाटपाचा गोंधळ आहे, उशीर होत आहे. त्यामुळे इतरही जिल्ह्यातील पीक विम्याच्या अपडेट येताच आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळं इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचेही पैसे एक तो दोन दिवसामध्ये ही वाटपाला सुरुवात कधीही होऊ शकते. त्यामुळे जे पेंडिंग शेतकरी आहेत, राहिलेले शेतकरी आहेत वाशिम जिल्ह्यातील, त्यांचेही पैसे निश्चित खात्यावर पडून जातील. त्यामुळे तुम्ही काय घाबरून जाण्याची गरज नाही. आणि ज्यांना मेसेज आलेत त्यांनी चेक करा की तुमचे पैसे योग्य पडलेत का, का कमी पडलेत, जास्त पडलेत. वाशिम जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांनी कमेंट करून सांगा की आमचे पैसे पडलेत की नाही, कारण त्यानंतर आम्हाला पुढचे अपडेट घेता येते. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.